Hello everyone, I am Anita and welcome to the Anita's Creativity. Please subscribe the Anita's Creativity. घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी काही नियम आहेत आणि घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी काही उपाय आहे, ते मध्ये आपण एक एक पाहूया. तर पहिला आहे, घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी नियम आहेत. आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो, झाडू आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेस असावे, सॉरी दक्षिण दिशेस नसावे. घरामध्ये जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो, झाडू आडवा ठेवायचा आणि आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेस कधीच नसले पाहिजे, हे लक्षात ठेवा. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे, म्हणून ही काळजी घेणे गरजेचे आहे. घरात जर मीठ सांडले तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नये, ते स्वच्छ भरून घेऊन पाण्यात टाकून द्यावे, कारण मीठ समुद्रात असते. लक्ष्मी माता ही समुद्रकन्या आहे. लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे, त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येईल असे ठेवू नये किंवा खाली पडू देऊ नये. सायंकाळी म्हणजेच दिवे लागण्याच्या वेळेस ह्या तीन वस्तू कोणाला द्यायच्या नाहीत, त्या म्हणजे कोणत्या? मीठ, झाडू, पैसे या तीन वस्तू लक्ष्मीकारक आहे. संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते, घरातून लक्ष्मी म्हणजेच पैसे बाहेर जाऊ देऊ नये. त्याचप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात. गाई ही लक्ष्मी आहे, म्हणून त्या देखील वस्तू कोणाला सायंकाळी देऊ नये. सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा, भाजीपाला व इतर वस्तू उकरड्यावर किंवा कचरापेटीत टाकू नये. बंद घड्याळ घरात लावू नये, कारण त्याने आपली प्रगती थांबते. हे खूप इम्पॉर्टंट आहे नियम की घरामध्ये लक्ष्मी स्थिर होण्यासाठी आहे. आपण जो घरात झाडू वापरतो, आपल्या घरात जे मीठ असतं, सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळीस काय करावे काय नाही, लक्ष्मी येण्याची वेळ असते तेव्हा काय करावे, सूर्य मावळण्याच्या वेळेसला काय करावे, घरात बंद घड्याळ ठेवल्याने काय होते, हे सर्व आपण बघितलेले आहे. हे आहे घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी नियम आहेत, ते सर्वांनी काटेकोरपणे पाळावेत, म्हणजे घरात लक्ष्मी नेहमीच स्थिर राहते. आता बघूया घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी काही उपाय आहेत, ते आपण उपाय एक एक पाहूया. घरामध्ये लक्ष्मी माता सदैव स्थिर राहण्यासाठी उपाय. रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यात थोडे मीठ, हळद आणि गोमूत्र टाकावे. हे पाणी तयार करून मग फरशी साफ करावी. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होते. फरशी साफ करताना लक्षात घ्या, थोडं मीठ, हळद, गोमूत्र टाकायचं आणि हे पाणी तयार करताना फरशी पुसायची. हे पाणी तयार केल्यानंतर त्यांनी घरातील निगेटिव्हिटी कमी होते. घराचा मुख्य दरवाजा, उंबरा आणि दरवाजा, घराच्या मुख्य दरवाजाचा उंबरा आणि दरवाजा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावा आणि त्यांची पूजा करावी. असे केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते. आपल्या घरातील देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावे. घरामध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नये, ते कपडे जाळून टाकावे. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी.
असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी म्हणजेच नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावी. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ दान करावा, कारण असे म्हणतात की दुधापासून बनवलेली खीर दान केल्याने आपले पितर म्हणजेच आपले पूर्वज तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे अडथळे येतात त्याचे मार्ग मोकळे होतात. महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करावा. असे केल्याने या घरात लक्ष्मी माता स्थिर राहते आणि आपल्यावर प्रसन्न होते. आपण आपल्या हाताची व पायांची नखे नेहमी मंगळवारीच काढावीत. आपल्या घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्यांची नियमित पूजा देखील करावी. श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो. असे म्हणतात की श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन असते आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठे जात नाही. त्यामुळे आपण आपल्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात स्थिर राहतील, त्यांचा आशीर्वाद आपल्यावर राहील. आपल्या देवघरात आणि पूजेत माता लक्ष्मीचा आसनस्थ असलेला फोटो असावा. आपल्या घरातील श्रीरूपी लक्ष्मीचा आदर करावा. मग ती आपली आई, बहीण, बायको, मुलगी कोणीही असू शकते. घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरात सकारात्मकता राहतं. ऐकलं का भक्तांनो? घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरात सकारात्मकता राहते. झालेली सेवा स्वामींच्या चरणी समर्पित करते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, चॅनल जर नवीन असाल तर नक्कीच Anita's Creativity या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त भाविक भक्तांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा, कारण आपण ह्या व्हिडिओमध्ये लक्ष्मी माता सदैव स्थिर राहण्यासाठी उपाय पाहिलेले आहे आणि माता लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी काही नियम आहेत ते देखील बघितलेले आहे. ते खूप इम्पॉर्टंट आहे, ते सर्वांनी पाळायचे आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. आणि कमेंट्स करायला विसरू नका, कमेंट्स नक्की करा.